ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही महिन्यात राज्यात भाजप पंचेचाळीस प्लसचा नारा देत असल्याचं दिसून येत होतं. यातूनच भाजप आणि महायुतीच्या घटक पक्षाचे नेते त्यांचा आत्मविश्वास देखील कमालीचा वाढला असल्याचं दिसून आलं होतं. मात्र आता राज्यात लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडत असताना सर्वसामान्य लोकात भाजपबाबत निर्माण झालेली नाराजी दूर करता करता मोठी दमछाक होत आहे असंच म्हटलं जात आहे. आणि अशातच माढा लोकसभा मतदारसंघातून मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करीत उमेदवारी घेतल्याने राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. तर सोलापूर जिल्ह्यात भाजपला मोठा हादरा बसला असून सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटील यांचे नेतृत्व मानणारे हजारो समर्थक असून अनेक समर्थक हे विविध पक्षात देखील विखुरले आहेत. मात्र आता मोहिते पाटलांनी साथ घातल्यानंतर हेच मोहिते पाटील समर्थक केवळ धैर्यशील मोहिते पाटलांच्या विजयासाठीच नव्हे तर पुन्हा जिल्ह्याची सत्तासूत्रे मोहिते पाटील यांच्या हाती आली पाहिजेत यासाठी सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात आक्रमकपणे आणि प्रभावी भूमिका बजावत असल्याचं दिसून आलं आहे. आणि यातीलच एक म्हणजे प्रख्यात उद्योजक आणि प्रत्येक निवडणुकीत इलेक्शन मॅनेजमेंट गुरु अशी ओळख असलेले पंढरपूरचे हिम्मत आसबे हे होय. नुकतेच प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी शिवरत्न बंगल्यावर आयोजित कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला होता. याचवेळी हिम्मत आसबे यांनी पक्षप्रवेश केला. पंढरपूर तालुक्यात आजही मोहिते पाटील यांच्या प्रति यांच्याप्रती निष्ठा असलेला खूप मोठा गट असून विधानसभा अथवा लोकसभा निवडणुकीत हा गट अतिशय प्रभावी भूमिका बजावत आला आहे. पंढरपूर शहर आणि बावीस गावाचा समावेश सोलापूर लोकसभा मतदार संघात आहे आणि या शहर तालुक्यातील मोहिते पाटील समर्थकांचे पाठबळ मिळावे यासाठी या मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार मोहिते पाटील समर्थकांच्या गाठीभेटी घेत असल्याचं दिसून येत आहे. काल शुक्रवारी प्रणिती शिंदे या एका मेळाव्याच्या निमित्ताने पंढरीत आल्या असता त्यांनी निवडणूक मॅनेजमेंट गुरु अशी प्रतिमा असलेले हिम्मतनाना आसबे यांच्या निवासस्थानी भेट देत चर्चा केली. आमदार प्रणिती शिंदे यांनी हिम्मत आसबे यांच्याशी चर्चा केल्यानंतर आता सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील समर्थक आणखी उत्साहाने आणि जोमाने प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी मैदानात उतरतील असे चित्र आहे.